मिळत आहे. नैना कोळींना मॅडमना विनंती केली आणि त्याप्रमाणे महिलांचा हा सामन्यांचा सहभाग, महिलांच्या संघांचा सहभाग या स्पर्धेमध्ये झाला. तर तर सर्व महिला खेळाडूंना धन्यवाद आहेत. लगेचच आपण थोडा वेळ स्थानापन्न व्हा, लगेचच सामना आपला सुरू होईल. बसून घ्या, सामन्याचा आनंद घ्या. चला आपण ह्या सामन्याकडे वळूया.
धन्यवाद या ठिकाणी आदरणीय विश्वनाथ पाटील सर. चालू सामना आपण पाहतोय Padmadurg Murud versus Nagothane fighters bulls या दोन संघांमध्ये आणि दोन संघांमधील लढत आपल्याला पाहायला मिळते. सागरी सुरक्षा चषक दोन हजार पंचवीसच्या माध्यमातून या ठिकाणी सागरी किनाऱ्यावर बसलेले अनेक या ठिकाणी संघ आणि ह्या संघांचा हा अंतिम क्षण आज आपण ह्या दिवशी पाहणार आहोत. निखिल शिर्के चढाईसाठी आलाय निखिल शिर्के आणि निश्चितपणे एक चांगल्या पकडीचं प्रदर्शन आपण पाहिलं असेल. कारण दोनही संघांकडे जरी आपण पाहिलं, ज्यामध्ये पद्मदुर्ग मुरुड असेल किंवा नागोठणे फायटर बुल्स असेल, हे दोनही संघ खऱ्या अर्थानं प्रख्यात आणि विख्यात असणारे संघ आहेत. नेमका कोणता संघ या ठिकाणी विजयी सलामी देणार हे देखील पाहण्यासारखं असेल. ओंकार मेस्त्री चढाईसाठी मात्र या ठिकाणी मुरुड या संघाकडून येतोय. अतिशय चलाख आणि चंचल चपळ असणारा हा खेळाडू नक्कीच नागोठणे संघाच्या प्रांगणामध्ये चढाई करत असताना आपण पाहतो आणि एक चांगल्या पद्धतीनं केलेली पकड, एक आकर्षक पकड, अर्थात सुंदर पकडीचं प्रदर्शन आपण नागोठणेमध्ये पाहिलं. पुन्हा एकदा निखिल शिर्के सातत्यानं चढाया करणारा एक उंचपुरा आणि सुंदर अशा चढायांचं नेहमीच प्रदर्शन भरवणारा निखिल पुन्हा एकदा जर्सी परिधान केलेला दीपेश गिरणेकर, खऱ्या अर्थानं कोपरारक्षक म्हणून रायगड जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असणारा दीपेश गिरणेकर आहे. अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीनं नेहमीच आपला खेळ मात्र करत असतो आणि त्याला प्रत्युत्तर या ठिकाणी रतीश अर्कशी, दहा नंबरची जर्सी प्रदान केलेला मुरुड संघाचा रतीश अर्कशी एक चढाई बहादर म्हणून खऱ्या अर्थानं नेहमीच गुणवंत ठरणारा खेळाडू आहे. पाहायचं दोनही संघांकडे जरी आपण पाहिलं तर मोठमोठे जिल्ह्यातील खेळाडू मात्र या मैदानामध्ये खेळत असताना आपण पाहतोय. आता मात्र खरा कस पडायला लागणार आहे या दोनही संघांच्या खेळाडूंच्या. चार नंबरची जर्सी प्रदान केलेला आर्यन घासे. आपण दोन दिवस या ठिकाणी कबड्डी स्पर्धा पाहतोय, काल देखील पाहिली, परवा रेवदंडा या ठिकाणी पाहिली. अनेक खेळाडू, नामांकित खेळाडू या स्पर्धेमध्ये खेळत असताना प्रत्येक संघ आपला जिंकावा या दृष्टिकोनातून अगदी शंभर टक्के योगदान या स्पर्धेमध्ये देत असताना आपण पाहतोय. प्रयत्नांची बाजी मात्र या ठिकाणी लावत असताना आपण पाहतोय. पुन्हा एकदा पाच नंबरची जर्सी परिधान केलेला पद्मदुर्ग संघाचा अनिरुद्ध भोसले, एक उंचपुरा अनिरुद्ध भोसले याचा काल देखील आपण खेळ पाहिलेला आहे. आणि आता मात्र सुंदर आपल्या उंचीचा पुरेपूर फायदा करत या ठिकाणी अनिरुद्ध मात्र आपल्या संघासाठी एक गुण मिळवतोय. गुणसंख्या जर आपण पाहिली तर झिरो तीन झिरो तीन अशा पद्धतीनं, अशाच पद्धतीनं हा आपल्याला गुणांचा जो आलेख आहे तो पाहायला मिळेल, यात शंकाच नाहीये. कारण पहा ना, कधी इकडे तर कधी तिकडे अशा पद्धतीनं या ठिकाणी गुण मात्र मिळत आहेत. सुंदर रसिक मनाला आवडणारा खेळ अर्थात कबड्डीचा खेळ, जो खऱ्या अर्थानं सागरी सुरक्षा चषक दोन हजार पंचवीस च्या माध्यमातून या ठिकाणी कबड्डी साखळी स्पर्धा घेण्यात आलेली आहे. ही स्पेशली कबड्डी स्पर्धा आमचे सागरी सुरक्षा दल आणि मच्छीमार बांधव यांच्यासाठी आयोजित केलेली महाराष्ट्रातील पहिला एक नामांकित स्पर्धा. सुंदर, पुन्हा एकदा आपण पद्मदुर्ग संघाचा
अतिशय सुंदर अनिरुद्ध भोसले हा मुरुड संघाचा एक उगवता तारा, ज्यांना अनेक मैदानं मुरुड विभागाची गाजवलेली आहेत, तर या ठिकाणी चढाई घेऊन आलाय, वारंवार चढाई करणारा आणि आता मात्र त्याला सूर गवसलाय नागोठणे संघाचा हा. त्याकरता उपांत्य फेरीचा पहिला सामना या ठिकाणी सुरू झाला. तो दोन बलाढ्य संघादरम्यान नागोठणे फायटर्स विरुद्ध विरुद्ध पद्मदुर्ग मुरुड ह्या दोन संघादरम्यान पद्मदुर्ग मुरुड संघाचा ओंकार मेस्त्री हा छोटासा खेळाडू, परंतु अतिशय चुणचुणीत चढाया त्याच्या पाहण्याजोगी, ज्यांना रायगड जिल्ह्याची अनेक मैदानं गाजवली. आतापर्यंत झालेल्या सामन्यामध्ये आपल्या बाजूनं उत्कृष्ट खेळ करणारा, आपल्या संघाकडनं उपयुक्त खेळी करणारा निखिल शिर्के सुंदर चढाया करतोय. एक एक गुण आला आता मात्र वा सुंदर सुंदर पकड या ठिकाणी पाहायला मिळाली. एकेरी पट काढून आठ नंबरचा खेळाडू ज्यानं सुंदर पकड केली तो पद्मदुर्ग संघाचा मयुरेश घरत. मयुरेश घरतनं सुंदर पकड पाहण्याजोगी त्याची पकड होती आणि बलदंड शरीराचा मजबूत बांध्याचा निखिल याला मात्र त्यानं आपल्या चक्रव्यूहामध्ये दडपला गेला, गाडला गेला आणि सुंदर पुन्हा एकदा भोसले भोसले चढाई करतोय. माझ्या सोबत माझ्या जो जोडीला जोडलेले आहेत ते म्हणजे उत्कृष्ट कॉमेंटेटर, अर्थात रायगड जिल्ह्याचे अनेक मैदानं ज्यांनी कॉमेंट्रीच्या माध्यमातून कबड्डी रसिकांची मनं जिंकलेली आहेत, मनं रिझवली आहेत, असे संजयजी पोईलकर माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर अतिशय सुंदर संजयजी, आपण ही स्पर्धा पाहतोय आपल्या इतिहासामध्ये, आपल्या कारकिर्दीमध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारे.
अंचल दलाल मॅडम यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे. सर,
पुन्हा एकदा भोसले सटसटीत बांध्याचा उंच पुरा उजवीकडनं डावीकडे आणि डावीकडनं उजवीकडे असे चतुरस्र चढाया करतोय. सुंदर चढाई पाहूया, खोलवर चढाई आणि आता मात्र ओ हो हो सुंदर चढाई, एका चढाई दोन गुण बाद करतोय, दोन गुण मिळवतोय. आपल्या गुणांच्या संख्येमध्ये वाढ होतोय. आपल्या संघ आपला संघ उंच उंच शिखरावर कसा नेऊन पोहोचवता येईल अशा प्रयत्नात सुंदर चढाया आपल्याला पाहायला मिळतात. त्या भोसले, अनिरुद्ध भोसले.
तर या ठिकाणी चढाईवर आलाय तो सुमित शिर्के. बलदंड शरीराचा, मजबूत बांध्याचा अनुभव त्याच्या पाठीवर भरपूर आहे असा बोनस गुण मिळवतोय आणि आपल्या संघासाठी एक गुणांची कमाई करतोय. आता मात्र चढाई घेऊन जातोय तो पद्मदुर्ग मुरुड संघाचा हा छोटासा खेळाडू, परंतु मूर्ती लहान पण कीर्ती महान, दैदिप्यमान खेळी. आता इथे मात्र त्याची पकड होतोय, सुपर टॅकल होतोय, दोन गुण मिळवतोय नागोठण्याचा संघ. सुमित शिर्के सुमित शिर्के ज्यांना अनेक मैदानं रायगड जिल्ह्याची गाजवलेली आहेत, धूर्त असा खेळाडू म्हणून ज्याची गणना केली जाते असा सुमित पाहूया आपल्या संघासाठी काय किमया घडवतोय ते. रायगड जिल्हा कबड्डीची पंढरी म्हणून ओळखला जाणारा जिल्हा, परंतु अशा प्रकारची बीच कबड्डी स्पर्धा लाल मॅडम यांच्या संकल्पनेतून त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपन्न होणारी भव्य आणि दिव्य अशी साखळी स्पर्धा. या स्पर्धेचं चित्रीकरणाचं काम आमचे पूर्व खोलवर चढाई सुंदर आणि एका चढाईत दोन गुण बाद केलेले आहेत आणि उरला सुरला हॅलो हॅलो दोन गुणांची आघाडी ही मुरुड संघाकडे आहे. अटीतटीने खेळला जातोय. कोण जिंकेल कोण हरेल सांगणं थोडंसं कठीण आहे, परंतु ज्याची वेळ चांगली त्याचा खेळ चांगला. पाहूया क्रीडा देवता कुणाला साथ देतोय ते मात्र पाहिजे आहे. खोलवर चढाई करतोय मुरुड संघाचा हा चढाईपट्टू शेवटपर्यंत प्रयत्न करतोय, त्याच्या प्रयत्नांना यश येतंय की नाही ते मात्र पाहायचं आहे. पाहूया. आणि आता मात्र इथे त्याची पकड होतोय आणि पाहता पाहता लोणाचा बोजा हा नागोठणे संघावरती येतोय. सुंदर असा सामना पाहायला मिळतोय. अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं ही स्पर्धा साकारतोय, संपन्न होतोय. आणि रवींद्र पारखे सर यांच्या प्रयत्नातून बलिदान करू ध्वज उंच उंच चढू, नागोठण्याचा ध्वज उंचावतोय का मुरुडचा ध्वज फड फडफडतोय ते मात्र पाहायचं आहे. कोण फडकवतोय, आपला विजयी घोडदौड कोण करतोय ते मात्र आपल्याला पाहायचं.
हॅलो संजयजी, आपण महिला संघ त्या ठिकाणी निर्णय घ्या आणि आम्हाला
या ठिकाणी सुहास पाटील सर विनंती असेल आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं. सुहास पाटील सर, प्रवीण कदम सर आपण देखील या ठिकाणी
या ठिकाणी ही स्पर्धा पाहण्यासाठी रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पदाधिकारी अर्थात आमचे जिवलग मित्र ज्यांना प्रो कबड्डीमध्ये पंचगिरीचं प्रदर्शन केलेलं आहे आणि रायगड जिल्हा जिल्ह्यामध्ये अनेक स्पर्धा होतात, तर त्या स्पर्धांना आवर्जून पंचप्रमुख पंच असे दुहेरी भूमिका बजावणारे श्री सुहास पाटील सर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, व्यासपीठावरती विराजमान झाले. आणि राष्ट्रीय दर्जाचे पंच श्री अनिल राऊत, आमच्याकडे त्यांना हॅट्रिक पंच म्हणतायत. राष्ट्रीय स्पर्धांना ज्यांना हॅट्रिक केलेले आहे अंतिम सामन्यासाठी, अंतिम सामन्याला अशा प्रकारचे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच त्यांनी हॅट्रिक केलेले आहे असे आमचे रायगड जिल्ह्याचे पंच श्री अनिल विराजमान आहेत. तर या दोन्ही मान्यवरांचं ह्या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
धन्यवाद सर. पुनश्च या ठिकाणी स्वागतानंतर आपण मैदानाकडे वळतोय. सामना अतिशय अटीतटीचा आपल्याला पाहायला मिळतोय. नागोठणे फायटर बुल्स वर्सेस पद्मदुर्ग मुरुड या दोन संघांमध्ये नक्कीच आर्यन भासे याच्या चढाईला प्रत्युत्तर करण्यासाठी सातत्यानं चढाई करणारा अनिरुद्ध भोसले आज मात्र आपली चमक आणि तीच धमक रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचं एक जबरदस्त कार्य अर्थात अनिरुद्ध भोसलेच्या माध्यमातून या ठिकाणी होत असतो आहे. आणि ह्या चढाईपटूच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ही संपूर्ण ताकदीनं शक्तीनं या ठिकाणी खेळणारा संघ आहे. निखिल पुन्हा एकदा आक्रमक पद्धतीनं त्या ठिकाणी खेळ करत असताना एक गुण मात्र आपल्या संघासाठी नक्कीच मिळवतोय. अर्थात एक गुणाची भर मात्र नागोठणे संघामध्ये होतोय. नक्कीच आता पुन्हा एकदा थर्ड राईट तिसऱ्या चढाईसाठी तिसऱ्या चढाईसाठी अनिरुद्ध अनिरुद्ध सातत्यानं या ठिकाणी चढाई करतोय आणि प्रत्येक चढाईमध्ये जवळपास लढाई केल्याशिवाय राहत नाहीये अशी ख्याती असणारा खेळाडू आहे. अर्थात अनिरुद्ध भोसले पुन्हा एकदा एक गुण टिपल्याचा दावा मात्र केला जातोय.
पहा, इकडे अनिरुद्ध तर इकडे निखिल शिर्के, अशा पद्धतीनं ह्या दोन चढाई बहादरांमध्ये सुरू असणारा सामना. धन्यवाद. त्या ठिकाणी मैदान क्रमांक दोन कडे चला. पेण वर्सेस मांडवा.
या ठिकाणी या ठिकाणी स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित आहेत अलिबाग विभागाच्या पोलीस उपाधीक्षक श्रीमती माया मोरे मॅडम यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. संघटन समितीच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. पद्मदुर्ग मुरुड या संघाकडे आहे. पद्मदुर्गचा हा अनिरुद्ध अनिरुद्ध खरोखरच अतिशय वाखाणण्याजोग्या त्याच्या चढाया आहेत. पारखे सरांना मी विनंती करतोय की ह्या ठिकाणी ऋषिकेश साखर पाहुणे जे आहेत त्यांचा सन्मान आपण करतोय. तर ऋषिकेश साखरकर यांच्या शुभहस्ते यांना विनंती करतोय की ह्या ठिकाणी पोलीस उपाधीक्षक माया मोरे मॅडम उपस्थित आहेत, त्यांच्या शुभहस्ते प्रो कबड्डीसाठी ज्यांना पंच म्हणून भूमिका बजावलेली आहे असे आमचे मित्र श्री सुहास पाटील सर यांचा या ठिकाणी सन्मान करण्याची विनंती आहे. D Y S P More madam, Maya Maya madam यांना. तर सुहास पाटील यांना या ठिकाणी तर सुहास पाटील यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. तर मायेची शाल, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. तर तर या ठिकाणी सुहास पाटील यांचा सन्मान, त्याचप्रमाणे दुसरे त्यांचे परममित्र अनिल राऊत हे या ठिकाणी उपस्थित आहेत. नदाफ मॅडम यांना मी विनंती करतोय की नदाफ मॅडम यांच्या शुभ हस्ते दुसरे पंच आमचे ज्यांना महाराष्ट्रासाठी हॅट्रिक तीन वेळा पंचगिरी केलेली आहे, अनेक स्पर्धांना ते पंच म्हणून उपस्थित असतात, महाराष्ट्र राज्याच्या अनेक स्पर्धा त्यांनी खेळवलेल्या आहेत. तर अनिल राऊत, नदाफ मॅडम यांच्या शुभ हस्ते अनिल राऊत यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. त्यांना सुद्धा संघटन समितीच्या वतीनं मायेची शाल, श्रीफळ आणि पुष्प. तर त्याचप्रमाणे प्रवीणजी कदम हे सुद्धा कबड्डीतील रुची असणारे, कबड्डीमध्ये अनेक योगदान देणारे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा पुष्पगुच्छ देऊन पुष्पगुच्छ देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. तर या ठिकाणी उपस्थित आहेत पोयनाड पोलीस ठाण्याचे देशमुख साहेब, देशमुख साहेब यांच्या शुभ हस्ते प्रवीणजी कदम यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो. आपण या ठिकाणी उपस्थित झाला, आमच्या या स्पर्धेची शोभा वाढवली, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद आणि तितकेच धन्यवाद.
पंच सुहास पाटील असतील, अनिल राऊत असतील किंवा त्या ठिकाणी प्रवीण कदम असतील, या ठिकाणी आत्ताच उपस्थित झालेले दर्शन म्हात्रे असतील, अशा सगळ्यांचं मोठं योगदान खऱ्या अर्थानं या रायगडसाठी आणि महाराष्ट्रासाठी नक्कीच झालेलं आहे. इकडे मात्र जबरदस्त खेळ अनिरुद्ध अनिरुद्धच्या माध्यमातून आपण होत असताना पाहतोय. कालचा दिवस आणि आजचा दिवस अजून त्यापेक्षा भारी आणि जबरदस्त आपण पाहतोय. या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित पत्रकार आदरणीय धनंजय कवटे साहेब, मी आदरणीय सालेसाहेब आपणास विनंती करणार आहे, धनंजय कवटेकर साहेब यांना देखील या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. अर्थात पत्रकार आहेत, त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. सालेसाहेब आपल्या शुभहस्ते, अर्थात पोलीस निरीक्षक आदरणीय सालेसाहेब यांच्या शुभहस्ते हा सन्मान केला जाणार.
प्रभारी अधिकारी अलिबाग पोलीस ठाणे पोलीस ठाणे यांना पुन्हा एकदा विनंती करतोय की आपल्या आपल्या घरातल्याच पाहुण्या आपल्या मोठ्या आहेत, आपल्या त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभतोय. तर ह्या मॅडम ह्या ठिकाणी उपस्थित आहेत, मॅडमना सुद्धा या ठिकाणी मायेची शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो. सालेसाहेब यांच्या शुभहस्ते प्रभारी अधिकारी अलिबाग पोलीस ठाणे. तर या ठिकाणी धन्यवाद मॅडम, आपण आमचा सन्मान स्वीकारल्याबद्दल आणि तितकेच धन्यवाद आहेत साळेसाहेब आपण या ठिकाणी, तर तितकेच धन्यवाद आहेत साळेसाहेब आपण या ठिकाणी आवर्जून या स्पर्धेवरती नजर ठेवून आता या स्पर्धेमध्ये प्राधान्य दिलंय ते म्हणजे ऐनवेळी महिला खेळाडूंनी रायगड जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक श्रीमती आचल दलाल मॅडम यांना भेटून सांगितलं की आम्हाला सुद्धा संधी द्या आणि त्यांना सुद्धा संधी या ठिकाणी दिली गेली. तर महिला
धन्यवाद. त्या ठिकाणी महिला गटाचा सामना देखील आपण पाहतोय, पेण वर्सेस मांडवा. तदनंतर होणारा सामना असेल मसळा वर्सेस दिघे सागरी. आणि पुरुष गटाचा देखील आपण अतिशय सुंदर खेळ पाहतोय. अगदी सुरुवातीपासून खासून मॅच त्या ठिकाणी सुरू असताना आपण पाहतोय. पुन्हा एकदा ओमकार मेस्त्री हा चढाईसाठी मात्र या ठिकाणी आलेला आहे. ओमकार मेस्त्री अडीतडीच्या लढतीमध्ये ओमकार मेस्त्रीची एक वेगळी भूमिका मात्र या ठिकाणी मांडणार का आणि नक्की त्यामध्ये या ठिकाणी पडणार आणि अंतिम टप्प्यामध्ये फायनल मध्ये कोणता संघ त्या ठिकाणी प्रविष्ट होणार हे देखील पाहण्याजोगं आहे. पुन्हा एकदा निखिल शिर्के तीन वर्सेस एक जर पकडला गेला तर अधिकचा एक गुण सुपर टॅकल्सच्या माध्यमातून अर्थात मुरुड या संघाला मिळणार. आता पुन्हा एकदा एक चॅलेंजिंग पार्ट आहे, एक आव्हानात्मक या ठिकाणी खेळी करावी लागणार आहे, ती म्हणजेच निखिल शिर्के याच्यासाठी पाहायचं आहे. निखिल शिर्के एक अपनात प्रयत्न करणारा निखिल मात्र इथे आपण पाहतो आणि पुन्हा एकदा तीच धमक आणि तीच निश्चितपणे मुरुड संघाच्या.
बाजूला तीन मध्ये एवढ्या मोठ्या महाब्रांड खेळाडूला मात्र त्या ठिकाणी बाद केलं गेलंय आणि अधिकचा एक गुण अर्धा सुपर टॅकल देखील त्या ठिकाणी सक्सेस झाली आणि निखिल शिर्के मैदानाच्या बाहेर. सुंदर आणि अप्रतिम असा खेळ या तीनही खेळाडूंच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाला. खरोखर आपण दाद द्यावा असा खेळ मात्र आपण केला. कोणत्याही प्रकारचा वाद त्या ठिकाणी कबड्डी खेळाडू आपल्याकडनं अपेक्षित नाहीये, कारण आपण अनेक नवनवीन खेळाडूंचा आदर्श आहात, मग त्यांना आदर्श कोणता असावा. सुंदर. आता मात्र पुन्हा एकदा आपण पाहतोय, कधी इकडे तर कधी तिकडे, कधी इकडे.
सामना आहे मांडवा वर्सेस पेण. तर तिथे सुद्धा अटीतटीने खेळला जातोय. दोन्ही संघाचे समसमान गुण आहेत. मांडवा संघाचे चार गुण आहेत तर पेण संघाचे सुद्धा चार गुण आहेत. मांडवा संघाचे हे उंचपुरी चढाईपट्टू चढाई घेऊन अटीतटीने खेळला जातोय सामना तो मुरुड वर्सेस नागोठणे. रायगड जिल्ह्याच्या ह्या सागरी किनाऱ्यावर बाजूलाच असलेला कुलाबा किल्ला आणि हे तिसरी चढाई घेऊन आलाय तो मुरुड संघाचा चढाईपट्टू ओमकार मेस्त्री. वारंवार चढाई करतोय आणि आपल्या संघासाठी प्रयत्न करतोय. इथे मात्र ओळखली ही यशस्वी चढाई. सुंदर प्रयत्न करणार आहे तो नागोठणे संघाचा चढाईपट्टू आर्यन घासे. आर्यन घासे खोलवर आणि आता मात्र इथे सुंदर पकड आर्यनला या ठिकाणी घातली आहे ती पद्मदुर्ग मुरुडच्या खेळाडूने. तिकडे महिला विभागामध्ये सुद्धा अटीतटीची झुंज पाहायला मिळते ते पेण वर्सेस मांडवा या दोन संघादरम्यान. तर महिला विभागाचा संघ सामना सुद्धा अटीतटीनं रोमांचक असा सामना, अटीतटीने खेळणारा सामना महिला विभागाचा. तर इकडे मात्र पुरुष विभागामध्ये नागोठणे संघाचे एकोणीस एकोणीस गुण आहेत तर मुरुड संघाकडे चोवीस गुण आहेत. काहीशा गुणांची आघाडी ही मुरुड या संघाकडे. सुमित शिर्के सुमित शिर्के रिक्त असते मागे परतला आणि आता मात्र प्रयत्न करणार आहे योगेश. आणि सामना संपायला सामना संपायला सामनाधिकाऱ्यांची या ठिकाणी खूण होते पाच मिनिटं आणि गुणफलक आहे नागोठणे एकोणीस तर मुरुड चोवीस असा अटीतटीने खेळला जाणारा सामना. या सामन्यामध्ये अतिशय सुंदर असा खेळ पाहायला दोन्ही संघाकडनं पाहायला मिळाला आहे. पाहूया रंगदेवता क्रीडा देवता कुणाला साथ देते ते मात्र पाहायचं आहे. रायगड जिल्हा पोलीस दलाच्या विद्यमानात संपन्न होणारी सागरी सुरक्षा चषक दोन हजार पंचवीसचा हा थरार आपण या ठिकाणी पाहतोय. आणि पुन्हा एकदा पद्मदुर्ग मुरुड संघाचा हा ओमकार मेस्त्री, ओमकार मेस्त्री मूर्ती लहान पण कीर्ती महान, दैदिप्यमान खेळाडू. इथे मात्र त्याची पकड होतोय. सुमित शिर्के यांना सुंदर पकड घातली आहे आणि एक गुण मिळवलाय. वीस चोवीस नाममात्र चार गुणांच्या आघाडी. जिंको किंवा लढू, पाहूया जिंको किंवा मरू. प्रयत्नांची पराकाष्ठा करणार, कारण त्याला माहिती आहे आपल्याला गुण पाहिजे. आणि आता मात्र प्रयत्न करणार आहे खोलवर चढाई, पाहूया. आणि आता इथे मात्र हो हो सुमित शिर्के बाद होतोय आणि गुण मिळवतोय तो मुरुड पद्मदुर्ग संघ. अतिशय अटीतटीने तर या ठिकाणी रंगतदार सामना अटीतटीने खेळला जातोय. क्षणाला क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारा हा सामना. कोण जिंकेल कोण हरेल असं सांगणं थोडंसं कठीण आहे. या ठिकाणी श्रीवर्धनचे माजी नगराध्यक्ष फजल उर्दू हे या ठिकाणी उपस्थित होत आहेत, तर त्यांना सुद्धा धन्यवाद आहेत. तर फजल हुर्जूक आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपल्याला धन्यवाद आहेत. या त्यानंतर त्यांच्यासोबत उमेर उर्दू आणि हो सुंदर सुंदर मुरुड, क्या बात आहे. तर उपांत्य फेरीचे सामने सुरू आहेत. या उपांत्य फेरी पराभूत संघाला तीन नंबरच्या सामन्यासाठी अर्थात थर्ड तिसऱ्या क्रमांकासाठी खेळावं लागणार आहे. जो पराभूत संघ होणार आहे त्या संघांना जायचं नाही, जागा सोडायची नाही, कारण तीन नंबरचा सामना खेळला जाणार आहे, याची कृपया नोंद घ्या.
हॅलो, धन्यवाद सर. अर्थात आदरणीय विश्वनाथ पाटील सर, राष्ट्रपती पदक विजेते या ठिकाणी विश्वनाथ पाटील सर पुन्हा एकदा मैदानाकडे वळतोय. त्या ठिकाणी मिनिटे त्या ठिकाणी आणि नक्कीच अनिरुद्धच्या भूमिकेमध्ये आपल्याला पाहायचा आहे खेळ. जवळपास सुंदर आणि अतिसुंदर अशा पद्धतीनं रंगलेला खेळ मात्र इथे आपल्याला पाहायला मिळते. अनिरुद्ध मात्र चढाईसाठी येतोय. तीन वर्सेस एक असा खेळ मात्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि अनिरुद्ध पुन्हा एकदा एक गुण मिळवण्याचा दावा मात्र केला जातो. आपल्या उंचीचा पुरेपूर फायदा मात्र अनिरुद्धनं या संपूर्ण कबड्डी स्पर्धेमध्ये केलेला आहे आणि नक्कीच एक गुण आपल्या या ठिकाणी कबड्डी खेळत असताना पाहतोय. महिला गटाला मात्र आज या ठिकाणी निश्चितपणे अंतिम दिवशी या ठिकाणी स्थान देण्यात आलेलं आहे. अर्थातच या दोन गटांमध्ये सामना सुरू आहे, पेण वर्सेस मांडवा. तो देखील अतिशय सुंदर असा सामना, रंगतदार सामना. पेण सात आणि मांडवा आठ, म्हणजे नाममात्र एका गुणांची आघाडी आपण मांडवा संघाकडे असताना पाहतो. पेण देखील तितक्याच जबरदस्त पणे त्या ठिकाणी लढत असताना आपण पाहतोय. इथे जवळपास आठ गुण मात्र झालेले आहेत, एक्स्ट्राचे नऊ गुण मात्र त्या ठिकाणी झालेले आहेत आणि जवळपास विजय लक्षात घ्या, चालू सामना जो पुरुष गटाचा या ठिकाणी सामना सुरू आहे, जो संघ पराभूत होईल त्या खेळाडूंना जायचं नाहीये, कारण तिसऱ्या क्रमांकासाठी सुद्धा आपल्याला खेळायचं आहे. कारण याच्यानंतर चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल king of Oinad versus Roha fighters. या दोन्ही संघांना आपण तयार राहा. King of Oinad versus Roha fighters, त्यामध्ये जो पराभूत होईल आणि या संघांमध्ये पराभूत होईल यांच्यामध्ये तिसऱ्या क्रमांकासाठी सामना.